नमस्कार मित्रांनो, आज माझ्यासोबत वेदांत कुलकर्णी, गाव जे आहे हे बेलापूर, तालुका श्रीरामपूर, जिल्हा अहिल्यानगर. तर हा व्हिडिओ आपण ह्या वासरासाठी घेतोय, त्याचबरोबर इतर प्रोडक्ट त्यांनी आमचे वापरलेले आहेत त्याच्यासाठी घेतोय. तर वेदांत हे कधी जन्माला आलेलं आहे?
हे अकरा सातला जन्माला आलंय.
अकरा सातला जन्माला आलं आहे, म्हणजे अकरा सात आणि आज आहे सव्वीस तारीख, तर प पंधरा दिवस झाले.
अकरा सातला जन्म. सव्वीस सात. हा, पंधरा दिवस झाले.
किती वजन आपण आता मोजलं याचं?
याचं छत्तीस किलो आहे.
मित्रांनो, हे वजन याचं छत्तीस किलो वजन आहे आणि हे छत्तीस किलो वजन आलेलं आहे. आता ह्याला कसं देत होता एफ एम सी?
त्याला पाच एम एल सकाळी संध्याकाळी दुधात टाकून देतो.
दुधात संध्याकाळी टाकून देतोय.
हा, संध्याकाळी टाकून देतो.
बर, कसं आहे याच्यात काय दिसतो फरक तुला चांगला?
त्याच्यात चपळपणा झाला आहे.
आणखीन चपळपणा चांगला आहे.
ते शेण पातळ यायचं ना, ते घट्ट व्हायला लागलं आता.
हां, बर,
आणि असं स्टंट झालं आहे ते, असं मेंगळत नाही.
मेंगळाट नाही अजिबात.
नाही, पोटही जरा हे झालं आहे, कमी झालं थोडं.
बरोबर बरोबर बरोबर. Yes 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 yes. तर मित्रांनो, हा होता वेदांत कुलकर्णी, तालुका श्रीरामपूर, जिल्हा अहिल्यानगर या ठिकाणाहून. आणि हे वासराची ग्रोथ पंधरा दिवसाच्या वासराची ग्रोथ एफ एम सीमुळे आज छत्तीस किलो वजन आहे. म्हणजे अजून पंधरा दिवसांना पण केलं तर बरोबर ते साठ पासष्ट किलोपर्यंत वजन जाईल त्याचं. तर आमचा जो प्रयत्न आहे हा प्रयत्न असा आहे मित्रांनो की वासरं आजचं वासरू उद्याची गाय, आणि त्याच्यामुळे घरोघरी आपल्याच कालवडी गायी म्हणून तयार करणं गरजेचं आहे. आणि त्यासाठी आपण पहिल्या महिन्यात पाच एम एलचा डोस द्यायचा आहे दिवसातून एकदा एफ एम सीचा. दुसऱ्या महिन्यात सात एम एलचा द्यायचा आहे, दुधातून द्या. तिसऱ्या महिन्यात दहा एम एलचा, असं तीन महिने लगातार द्या. आणि देत असताना त्याला बाकी दुसरं काहीही कुठलंही टॉनिक देऊ नका आणि नक्कीच तुम्ही फरक जाणवाल. तुम्हाला त्या वासरांमध्ये खूप चांगला बदल दिसेल, चपळपणा, पोटात सुटणार नाही, वजन दुपटीने वाढेल. आज जसं आज आपण वजन बघितलं. तर हा होता वेदांत कुलकर्णी आणि आपण बाकीचे इतरही त्याचे व्हिडिओ घ्यायचे आहेत आपल्याला. तर हे एफ एम सीच्या बद्दल आहे. धन्यवाद.